नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी खमंग आणि पौष्टिक काकडीचा पराठा बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, जिरे, मीठ, तीळ, हळद, गव्हाचं पीठ, दही आणि काकडी. सुरुवातीला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरमध्ये कोथिंबीर टाकायची, त्यानंतर हिरवी मिरची, तिखटाप्रमाणे हिरवी मिरची कमी जास्त टाका, लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि हे सर्व आता मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायचं. काकडी किसायची आहे, त्यासाठी पाण्याने स्वच्छ धुवून त्याचं देठ काढून घेतलं. आता काकडी किसणीने किसून घेऊया. इथे मी सर्व काकडी किसून घेतली. एका ताटामध्ये 1 वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ टाकायचं. आता त्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. इथे मी 1 चमचा वाटण टाकलेलं आहे. थोडंसं वाटण शिल्लक ठेवायचं, चटणी तयार करायची आहे. त्यानंतर थोडीशी हळद, 1 चमचा तीळ टाकायचे आणि किसून घेतलेली काकडी टाकायची, चवीप्रमाणे मीठ आणि हे सर्व आता हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर लागेल तसं पाणी टाकून आपल्याला पीठ मळायचं आहे. काकडीमध्ये ओलसरपणा असतो, त्यामुळे पाणी जास्त नाही टाकायचं, थोडंसं घट्टसरच पीठ मळायचं आहे. इथे मी लागेल तसं पाणी टाकून पीठ मळून घेत आहे. मळलेलं पीठ आता मऊ करायचं. पीठ व्यवस्थित मऊ करून झाल्यानंतर 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. तोपर्यंत चटणी तयार करूया. इथे मी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नाही घ्यायचं आणि राहिलेलं वाटण यामध्ये टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे चमच्याने आता व्यवस्थित मिक्स करायचं. सर्व मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपली चटणी तयार आहे. हवं तर तुम्ही यावरती फोडणी टाकू शकता. तयार पिठाचा आता एक गोळा घेतला आणि त्याला कोरडे पीठ लावून घेतलं. याचा आपल्याला पराठा लाटायचा आहे. सर्व बाजूने एकसारखा पराठा लाटून घ्यायचा. इथे मी व्यवस्थित आलटून पालटून दोन्ही साईडने पराठा लाटून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये पराठा लाटू शकता. सर्व बाजूने मी व्यवस्थित एकसारखा पराठा लाटून घेतलाय. पराठा आता भाजून घेऊया. तवा ठेवला आहे गरम व्हायला. तवा तेलाने व्यवस्थित ग्रीस करायचा. त्यानंतर तयार पराठा यावरती टाकायचा. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपल्याला खरपूस असा पराठा भाजायचा आहे. खालच्या साईडनी भाजला की पलटी करायचा आणि दोन्ही साईडनी आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावून पराठा भाजायचा आहे. इथे मी तेल लावून पराठा भाजून घेत आहे. हा पराठा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी तयार करू शकता. राहिलेलेही पराठे याचप्रमाणे तयार करायचे आहेत. आपले पराठे तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.